गुरु ओळणार पोरगा माझा साहेब झाला, गुरु ओळणार पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं साहेबामुळं
H K style, H K style,
बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. गुरु ओळणार पोरगा माझा साहेब झाला, गुरु ओळणार पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं साहेबामुळं
H K style, H K style,
बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेब मुळ तुझ्या न माझ्या घरात. राजवाड्यातला माणूस आता गावात आला, राजवाड्यातला माणूस आता गावात आला. साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूब झाला, साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूब झाला. झाला सरपंच बोलाया लागला जोरात, झाला सरपंच बोलाया लागला जोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. एका विहिरीवर पाणी पाया लागल्या शेंदाया, एका विहिरीवर पाणी पाया लागल्या शेंदाया. तिथं समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया, तिथं समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया. नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात, नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात. बाबासाहेबामुळं साहेबामुळं
H K H K.
बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. गाव पंक्तीत आता बसू लागला प्रकाश, गाव पंक्तीत आता बसू लागला प्रकाश. परिवर्तनातला तो दिसू लागला विकास, परिवर्तनातला तो दिसू लागला विकास. भर चौकात आता निघाया लागली वरात, भर चौकात आता निघाया लागली वरात. बाबासाहेबामुळं साहेबामुळं
H K style, H K style.
बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
कोणी किती मोठा झाला तरी बापापेक्षा नाही मोठा, कारण बाप हा बाप असतो.
महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला वंदितो
H K style, H K style,
वंदितो सवे भीमाला, वंदितो सवे भीमाला. महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला वंदितो सवे भीमाला, वंदितो सवे भीमाला.
आहेत. त्यामध्ये संपूर्ण अकोला जिल्ह्यामध्ये पाच झालेले आहेत फक्त, आणि त्याच्यामधून आपल्या गावातले पाच पैकी तिघ जण शिरल्यातले आहेत. याच्यावरून तुम्ही त्याचं महत्त्व समजून घेऊ शकता. मी बालगोपालांना माझं बोलणं समजत असेल. तुम्हाला अधिकारी होण्याची संधी, अधिकारी आपण कधी पाहिला नाही, अधिकारी होताना कोणाला पाहिलं नाही, म्हणून या ठिकाणी आपण अधिकारी कसे बनले ते आपल्याच गावचे बनलेले आहेत तिघ जण, त्यांचा मार्गदर्शन तुम्हाला सगळ्यांना ऐकायला मिळणार आहे. कोणाला काही प्रश्न विचारायचे असले तर तुम्ही विचारू शकता त्यांना. आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान शिर्ला ग्रामपंचायतीच्या सरपंच तथा गावच्या प्रथम नागरिक अर्चनाताई सुधाकरराव शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षपद जाहीर करावं. महाराष्ट्रात मामा भाचे म्हणून प्रसिद्ध झालेले दोघं जणही सनदी अधिकारी जे आता डी एस पी होणार आहेत, म्हणजे मोठे साहेब होणार आहेत, मी त्या दोघांनाही विनंती करतो. त्याबरोबरच रोशन शाह यांनाही विनंती करतो की त्यांनी स्टेजवर स्थान ग्रहण करावं.
सर्वात मोठा कार्यक्रम गेल्या काही दिवसापासून, ज्या दिवसपासून एम पी एस सीमध्ये जी अचिव्हमेंट, बिग अचिव्हमेंट राजेंद्रने केली, प्रतीकने केली आणि रोशन शहाने केली.
सत्कार आहे तर मी कदाचित आयोजकांना थोडी माझी कल्पना दिली असती की त्यांच्यासोबत त्या सर्व कुटुंबाचा या ठिकाणी सत्कार होणं माझ्या माझ्या मनाप्रमाणे अभिप्रेत होतं, कारण त्यांच्या पाठीमागं त्यांचा सुद्धा तेवढाच त्याग आहे. कारण आर्थिक तर आहेच, परंतु तो वेळ, तो संयमपणा परीक्षार्थींनी तर ठेवलाच आहे म्हणून ते यश मिळालेलं आहे, परंतु कुटुंबाने सुद्धा त्याच्या पाठीमागं.
मी भगवंताला चरणस्पर्श करून हे त्यांच्यासाठी मी मागणी मागणार आहोत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट हे आहे की आज ते लोक आपल्या मधात बसलेले आहेत, याचा बोध आपण घेतला पाहिजे. मला असं वाटते जसं ज्येष्ठ नागरिक संघ यांनी एवढं मोठं हे जे तुटकी मुटकी जिल्हा परिषद शाळा होती त्यांनी एवढं हे सुंदररित्या घडून बनवून दाखवलं आणि त्यांचं ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने जे काही कार्यक्रम चालता येतं तिथं अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना या जागेला एकदम या जागेचं सौंदर्य, या जागेचं म्हणजे या जागेला रूपवान केलं. त्याच पद्धतीनं मला असं वाटतं की आता आपल्या गावामध्ये एक अभ्यासिका बी झाली पाहिजे. त्या अभ्यासिकाचा लाभ या शिकणाऱ्या मुलांना झाला पाहिजे. मित्रांनो, आजच आपण खूणगाठ बांधली पाहिजे. घुगे, पारवेकर आणि हुसेन हे आपल्याच भिंतीला भिंती लागून लहानाचे मोठे झाले, या शिरल्याच्या शाळेत शिकून मोठे झाले आणि ते क्लास वन ऑफिसर झाले. तर यांचाच आपण आदर्श घेऊन उद्या आपणही क्लास वन ऑफिसर झालो पाहिजे.
करिता मी आपला जास्त वेळ न घेता तिन्ही क्लास वन ऑफिसर अधिकाऱ्यांना इथं दिलसे सल्यूट करतो आणि त्यांच्या पुढील वाटचाली वाटचालीला शुभेच्छा देतो. आणि इथं उपस्थित सगळे माझे ज्येष्ठ नागरिक, माझे बंधू भगिनींनो आणि इथं या कार्यक्रमासाठी शिर्ला ग्रामपंचायत आणि गावकऱ्यांना जो मला बोलण्याची संधी दिली, माझा.
माझं जे मेहनत मी घेतली आणि त्याला जे फळ आज रोशननं मला दिलं, त्यानं माझं देखील ऊर भरून आला. आता इथं सुरुवात आहे. त्यांचं वय अतिशय कमी वयात तिघांनी यश प्राप्त केलं. नाही तर एम पी एस सी म्हणजे लोहे के चने चबाने के बराबर आहे. जुने लोक म्हणत इतकं सोपी गोष्ट नाही ते, परंतु तिघांनी ती साध्य केली. त्यांचे ते कठोर परिश्रम, मेहनत आणि अतिशय एक दोन प्रयत्नामध्ये करणं ही खरोखर एक अद्भुत अशी घटना आहे. आणि त्यांनी इथंच न थांबता पुढे प्रशासकीय सेवेत I S पदापर्यंत जावं, त्यासाठी माझ्याही शुभेच्छा आहे आणि सर्व गावकऱ्यांच्या शुभेच्छा आहे. आणि ईश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो. आणि एवढंच नाही तर आजच्या तरुणांनी, युवक युवतींनी देखील आज आणखी जर या तिघांसोबत एक युवती असती ती आणखी अभिमानास्पद बाब झाली असती किंवा महिलाही बरोबरीनं आहे, तर ती त्रुटी आता इथल्या युवतींनाही करतो की तुम्ही ती जबाबदारी घेऊन काढा. स्त्री पुरुष समानता, तर ते आज एक जर युवती असती सोबत त्यांच्या तर ते आणखी सोने पे सुहागा अशी घटना झाली असती. तर यांच्यापासून ती प्रेरणा घ्यावी की असं नाही की कॉन्व्हेंटमध्ये गेलं तर तिथं शिक्षण चांगलं भेटतं. आज हे इथंच शिकलेले आहे, इथल्या जिल्हा परिषद शाळेतले आहे आणि यांनी दाखवून दिलं की जर मेहनत आणि कठोर परिश्रम केलं तर ग्रामीण शाळेत शिकून देखील सर्वोच्च पदापर्यंत पोहोचता येतं. तो भ्रम डोक्यातून काढून टाका की अकोल्याला पाठवा आणि कॉन्व्हेंटला पाठवा. हे जे अंधानुकरण सुरू आहे ते अंधानुकरण सोडा, कारण मातृभाषेतलं शिक्षण, शिक्षण तज्ञांनी सांगितलं आहे प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेतूनच दिलं गेलं पाहिजे. आणि जिथे जागतिक उदाहरण आहे आपल्यासमोर, इथल्या भूमीत तुमच्या शाळेत इथंच शिकले दहावीपर्यंत आणि आज पहा म्हणजे टाटा बिर्लाची मिलकीयत नाहीये की त्यांचेच मुलं जातील. हे या विद्यार्थ्यांनी सिद्ध करून दाखवलं की ग्रामीण भागातले, बहुजन समाजातले, सर्वसामान्य कुटुंबातले एवढंच नाही तर अतिशय विरोधाभासाच्या परिस्थितीत जरी असले तर त्यांना फक्त आम्ही थोडं सहकार्य केलं तर आज ते भव्य दिव्य कार्य.
सर्वप्रथम मी शिर्ला ग्रामपंचायतचे खूप खूप आभार व्यक्त करतो की सर्वप्रथम मी शिर्ला ग्रामपंचायतचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला इथं बोलावून आमचा आमचं कौतुक केलं, आमचा सत्कार केला, त्यांच्यासाठी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. म्हणजे ही जी प्रोसेस होती एम पी एस सीची, ही प्रोसेस माझ्यासाठी तरी सोपी नव्हती, कारण की माझं एज्युकेशन इथं जिल्हा परिषदमध्येच झालेलं होतं. या प्रोसेसबद्दल मला काहीही माहिती नव्हतं किंवा म्हणजे एक्झामचं नेचर काय आहे, सिलेबस काय आहे, ह्या काही म्हणजे एक झिरो होतं, झिरो म्हटल्यापेक्षा मायनस होतं मी या प्रोसेसमध्ये. आणि एक इंजिनिअरिंगला जाईपर्यंत मला याच्याबद्दल काहीही कल्पना नव्हती, पण इंजिनिअरिंगला गेल्यानंतर माझे मित्र वगैरे भेटले, त्यांनी सांगितलं की अशी अशी एक्झाम आहे, आपण ट्राय करू शकतो का. तर पण सोबतच एक घरची परिस्थिती पण व्यवस्थित नव्हती, नाजूक परिस्थिती होती, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे कशी परिस्थिती होती तिथं. आणि त्यामध्ये एक हे पण होतं की मला इंजिनिअरिंगमधून एक वे चांगलं पॅकेज भेटत होतं, आणि दुसरी एक हे होतं की बा आपण समाजासाठी काहीतरी करू शकतो, एक प्रयत्न घेऊ शकतो, एक रिस्क घेऊ शकतो, तर ते रिस्क घ्यायची का, अशी द्विधा मनस्थिती होती. आणि मी तो जो दुसरा खडतर मार्ग होता तो खडतर मार्ग निवडला. तर मला म्हणजे जे यश तुमचं जर प्लॅटफॉर्म तयार असेल तर तुम्हाला एक तीन ते चार वर्षामध्ये भेटते. त्या यशासाठी मी कंटिन्यू दहा वर्ष हे करत राहिलो आणि या स्टेजवर यायचा मी म्हणजे दहा वर्षापासून स्वप्न पाहत होतो की मला कधीतरी सक्सेस भेटणार आणि कुठेतरी सत्कार होणार. तर या एका स्वप्नासोबत जगत मी दहा वर्ष जगलो की आज ना उद्या काहीतरी होणार, आज ना उद्या काहीतरी होणार, पण प्रत्येक परीक्षेमध्ये अपयश येत होतं. मी जवळपास दहा वर्षामध्ये तीस ते पस्तीस एक्झाम दिल्या आणि या तीस ते पस्तीस एक्झाममध्ये ही जी शेवटची एक्झाम आहे ही एक्झाम क्लिअर झालो. तर मला म्हणजे इथं जे काही शाळेचे विद्यार्थी बसलेले आहेत त्यांना एकच सांगायचं आहे की बाबा तुम्ही जर स्वप्न पाहसाल आणि त्या स्वप्नावर जर अटळ राहसाल तर हे यश क म्हणजे इथं पोहोचणं काही कठीण गोष्ट नाही आहे. तर मला असं वाटतं की बाबा मी करू शकतो तर तुम्ही पण करू शकता. अभ्यास करून अधिकारी होणं हे काही रॉकेट सायन्स नाही आहे आणि यासाठी फक्त तुम्हाला मनाशी खुणगाठ बांधावे लागेल आणि जे स्वप्न पाहिलं त्या स्वप्नासाठी झगडावं लागणार. म्हणजे खूप विपरीत परिस्थिती येतील, तुमच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला काहीतरी बोलतील, कधी सेल्फ डाऊट होणार, कधी एक्झाममध्ये मनासारखे रिझल्ट नाही देतील. या सर्व परिस्थितीवर मात करून किंवा या सर्व परिस्थितीचा विचार करून सेल्फ ॲनालिसिस करून आपण पण सक्सेस होऊ शकतो. या एकच ध्येय मना मनाशी बाळगायचं आणि अभ्यास करायचा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
मी रोशन यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
सर्वप्रथम मी सर्व गावकरी मंडळांचे खूप खूप आभार मानणार की आम्हाला इथं बोलावलं आणि आमचा सत्कार वगैरे केलंय, त्यांच्यासाठी खूप खूप आभार. आणि मी आता इथं बसलेले बालकांना एवढंच म्हणणार, मी पण तुमच्यासारखा इथं बसायचो जिल्हा परिषदमधून आणि रासामधून माझं शिक्षण झालेलं आहे. तर आम्हाला पण असे अधिकारी यायचे, आम्ही इथं बसायचो, बघायचो, तर ते विचार पडलेलेच डोक्यावर, म्हणजे ते विचार सतत यायचे, तर त्यांच्यापासून प्रेरणा घ्यायची. तुम्ही पण असा नक्की विचार करा. आणखी मी जे बालक आहे त्यांना सांगणार आणि त्यांच्या परिवाराला पण सांगणार, एम पी एस सी म्हणजे mental stability, P for patience आणि सी फॉर कन्सिस्टन्सी ठेवा. आज नाही तर उद्या मिळेलच. कारण की मी एक छोटंसं एक सांगणार पेशन्सचं किती हे असतं आणि कन्सिस्टन्सीचं. म्हणजे माझा प्रथम प्रयत्नात चारशे पंच्याण्णव जागा होत्या आणि माझा पहिला प्र-, प्रयत्न पंधरा मार्कांनी गेला आणि दुसऱ्या प्रयत्नात फक्त महाराष्ट्रात पंचेचाळीस जागा होत्या, तिथं अपेक्षा पण नव्हती, पण ते शेवटी तुमच्या मेहनतीला फळ येतं आणि त्याच्यात माझी अठरावी रँक आली. तर तेच म्हणेल मी, तुम्ही करा आणि एक ध्येय ठेवा जसं दादांनी सांगितलं, आणि त्याला चिटकून राहा की याच्यापेक्षा मला काहीच नको, मला हेच हवंय आणि मी याच्यासाठी काही पण करू इच्छितो, एवढं ठेवा आणि आपली प्रवास चालू करा. आम्ही जसं इथं बसलेलो, माझी पण अपेक्षा आहे आमच्या गावातले म्हणजे ब-, जे बसलेले आहे आणि जे येऊ नाही शकले ते पण दरवर्षी असे अधिकारी घडो, माझी अपेक्षा आहे. आणि मी आणखी एक गोष्ट रिपीट करू शकतो, करू इच्छितो की इथं आप-, आपल्या गावात अभ्यासिका हवी आणि एक आपण शिर्ला फंड किंवा एक असा कॉम्पिटेटिव्ह साठी एक फंड रेज करू की जसं की मा-, मला मदत करणारा एक देव माणूस भेटला, पण प्रत्येकाला भेट-, भेटेल नाही भेटेल याची काही शाश्वती देता येणार नाही. तर आपण एक गावकरी मंडळी म्हणून त्यांच्यासाठी एक उभे राहू. जसं मी घडलो तसे पण तुम्ही घडायला पाहिजे, कारण की गावात सा-, आपल्याला माहिती नसतो कोणी कुठं अभ्यास करतोय, का तो जसा रोशन चमकला का तो अंधारातच आहे, हे आपल्याला कल्पना नाही. त्याच्यासाठी तर आपली गरज आहे, आजची काळाची गरज आहे की आपण आपल्या शिर्ल्याची एक नवीन ओळख करू. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.